नमस्कार, S PRIME न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मराठा आरक्षणाच्या आंदोलनासाठी मनोज जरांगे पाटील मजल दरमजल करत मुंबईकडे रवाना होत आहेत आणि त्यांच्या पाठीमागे लाखोंचा जनसमुदाय असल्याचं दिसतंय. याच लाखोच्या जनसमुदायाच्या सेवेसाठी लाखो हात देखील सेवा करताना दिसत आहेत, ते कुठेच कमी पडत नाहीत. मात्र राज्य सरकार रोज नवीन कुरघोड्या करताना दिसतंय, तर रोज नवीन शिष्टमंडळ पाठवून दिशाभूल करण्याचं काम करतंय. मात्र या कुठल्याही भूलथापाला भीक न घालणारा योद्धा मनोज जरांगे पाटील हे आपले आंदोलन यशस्वी करण्यासाठी पुढे पुढे जात असल्याचं दिसतंय. तरीही राज्य सरकार कोणत्याही गोष्टीचं सिरियस घेत नसल्याचं दिसतंय. त्यामुळे या राज्य सरकारच्या भूमिकेपाठीमागे कोणता तरी वास असल्याचा संशय जनतेतून व्यक्त होत आहे. जगाच्या इतिहासात सर्वात मोठं आंदोलन, कोटीच्या कोटी मराठा समाज बांधव अनेक मार्गाने मुंबईत धडकणार. त्यामुळेच मुंबईचं काय होणार हा प्रश्न सगळ्यांना सतावत होता. मात्र समाजासाठी क्रांती होत असेल तर नक्कीच मुंबईकर हा त्रास सहन करतील. मराठी माणूसच मराठ्यांच्या कामाला येतो हे नक्की. पण मुंबईचं काय होईल या प्रश्नामागे राजकारण्यांची राजनीती लपली आहे आणि हाच मुद्दा घेऊन काही मंडळी सोशल मीडियावर दिशाभूल करताना दिसत आहेत. खरं तर तमाम मुंबईकरांना मागील 40 वर्षामध्ये आंदोलने पाहण्याचा योग आला नाही. मात्र 40 वर्षापूर्वी अशाच पद्धतीच्या आंदोलनाने कामगारांचे प्रश्न, मराठी माणसांचे प्रश्न, गरिबांच्या अन्नधान्याचे प्रश्न हे अनेक आंदोलने करूनच मार्गी लागलेत. त्यामुळेच हे मुंबईकरांनी विसरून चालणार नाही. त्यामुळेच आज मुंबईकरांचे अच्छे दिन आलेत. सध्या मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील हे कालपासून आंतरवाली सराटीमधून मुंबईकडे पायी निघालेत. त्यांच्या पाठीमागे लाखोंचा जनसमुदाय येत असल्याचे आपणास दिसते आणि एक दोन दिवसामध्ये संपूर्ण राज्यातील सुमारे 3 कोटीच्या वर मराठा समाज बांधव मुंबईकडे रवाना होणार असल्याचं नियोजन दिसते आणि याच नियोजनामध्ये लाखो हात देखील या आंदोलनकर्त्यांची सेवा करण्यासाठी एकजूट झाल्याचे दिसते आणि हे सर्व कार्य समाजातील लोक स्वखर्चाने करताना दिसत आहेत. त्यामुळेच या आंदोलनात एकजुटीची मशाल पेटली असून त्याच्या झळा नक्कीच राज्य सरकारमधील सत्ताधाऱ्यांना बसणार असल्याचा अंदाज अनेक राजकीय विश्लेषकांनी मांडला आहे. कालचेच एक जिवंत उदाहरण सांगायचे झाले तर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी घोषणा केली की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे दोघेही श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यासाठी अयोध्येला जाणार असल्याचे घोषित केले. नेमकं या घोषणेकडे मराठा समाज कसं पाहतंय?
याचं उत्तर द्यायचं झालं तर संपूर्ण मराठा समाजातून या घोषणेचा संताप व्यक्त होताना दिसतोय. त्याचं कारणही तेवढंच महत्त्वाचं आहे आणि ते म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजितदादा हे दोघेही मराठा समाजाचे नेते आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम मराठा समाज आंदोलनाच्या झळा सोसतोय. त्यांच्या भविष्याची यांना काहीच घेणं देणं नाही का, असा सवाल मराठा समाजातून ऐकायला मिळतोय. काल जरांगे पाटील हे आंदोलनासाठी मुंबईकडे रवाना झाले. याचे खूप मोठे परिणाम राजकारणावर होणार हे निश्चित असल्याचं सांगितलं जातं. परंतु राज्य सरकार सिरियस असल्याचं दिसत नाही, तर मंत्रिमंडळ आपल्या दौऱ्यात मग्न असल्याचं दिसतंय. त्यामुळेच या राज्य सरकारने आणि शिंदे सरकारने नक्कीच या भूमिकेमागे कोणती तरी राजनीती लपवली असल्याचं दिसतंय. त्यामुळेच संपूर्ण मंत्रिमंडळ शांत असल्याचं दिसतंय.